अन्नसुरक्षा यादी 2013मध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यावेळचं उत्पन्न आणि आत्ताचं यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आढळत असून 26 जानेवारी या दिवशी होणाऱ्या विशेष ग्रामसभेत वाचन करण्यात यावे, असा आदेशच तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी संकेत दिलाय. आज मिरज पूर्व भागात ग्रामसभांची वेळेनुसार तारीख बदलली जाते. 2013मध्ये शासन अन्न सुरक्षा यादी धान्य पुरवठा विभागाकडे मंजूर करून दिली होती. त्यानुसार प्रत्येक रास्तभाव दुकानांना यादी देण्यात आली. त्यानुसार रेशन कार्डधारकांना प्रमाणपत्रानुसार धान्य वाटप करण्यात येत आहे. मात्र त्याच उत्पन्नावर त्या यादीमधील लाभधारक धान्य घेतात, पण त्यांची परिस्थिती तशीच आहे अशी अवस्था दिसून येते. यावर पर्याय म्हणून पुन्हा यादी ग्रामसभेत वाचली जावी. अन्नधान्य पुरवठा विभागानं अन्न सुरक्षा यादीमध्ये लाभार्थ्यांना 43,000 किंवा 45,000 उत्पन्नाची अट घातली होती. या योजनेत 80% कार्डधारकांचं उत्पन्न वाढलंय. 20% मात्र प्रामाणिकपणे या योजनेचा लाभ घेतात. त्यामुळं अन्न सुरक्षा यादीमध्ये उत्पन्न वाढलंय. मात्र जे गरजवंत आहेत त्यांना धान्य उपलब्ध व्हावे याकडे पाहिलं पाहिजे. मात्र असं होताना दिसून येत नाही. 2021 कोरोना काळापासून मोफत धान्य वाटप सुरू झाल्यानं कार्डधारकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. यावर कोणत्याही प्रकारच्या उत्पन्नाची अट ती जुनीच असताना वाढलेलं उत्पन्न मात्र कमी उत्पन्न दाखवण्याची किमया मात्र या विभागानं चोख भूमिका बजावली आहे.